नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
तुम्ही आणावा, हे काही भावाभावाचं भांडण नाहीये किंवा तुझे माझे हिस्से झाले, तू हे शेत पेर, मी शेत पेरतो, तू पेरलेले शेत पीक तू घे, माझं मी घेतो, अशा पद्धतीचा हा वाद नाही. हा निधी खरा शासनाचा निधी असतो आणि हा शासनाचा निधी वैयक्तिक खरात साहेबाला येत नाही आणि वैयक्तिक रायमुलकर साहेबाला तो आला नाही. हा निधी खऱ्या अर्थानं त्या लोकप्रतिनिधीला येतो. जो लोकप्रतिनिधी त्या भागामध्ये निवडून आलेला असतो त्या लोकप्रतिनिधींनी तो निधी योग्य त्या ठिकाणी वापरायचा असतो आणि त्या त्या प्रकरणामध्ये कमी पडला तो वरतून आणायचा असतो. त्या पद्धतीने काम या ठिकाणी सुरू आहे. आता जो काही रायमुलकर साहेबांनी गतकाळामध्ये निधी आणला असेल, खऱ्या अर्थानं त्या निधीचं मॉनिटरिंग करणं, त्याच्याकडे लक्ष देणं किंवा त्याबद्दलच्या अडीअडचणी ह्या मंत्रालयामध्ये सांगणं किंवा कमी निधी पडला तर आणणं, ही आता जबाबदारी खरात साहेबांची.
जनतेमध्ये चर्चा आहे अशी, धमकी आवाजामध्ये म्हणा किंवा ग्रामीण लोक चर्चा करतच असतात, तुम्हाला माहिती आहे राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी माहिती आहे. त्यांची चर्चा अशी आहे की ज्या कामाचं भूमिपूजन अगोदर झालेलं आहे, जे काम रायमुलकर साहेबांना आणलेले आहेत त्या कामाचं डबल डबल भूमिपूजन करण्याची गरज काय पडली?
नाही, माझ्या माहितीनं डबल भूमिपूजन कुठं झालेलं नाहीये आणि ही रोमर असू शकते, परंतु ज्या कामाचं भूमिपूजन आधी झालेलं असेल, कारण शासकीय एक प्रक्रिया असते, आपण त्या प्रक्रियेमध्ये फार इन्व्हॉल्व नाही, कारण भूमिपूजनाची सुद्धा एक रीतसर कायदेशीर एक प्रक्रिया असते. त्या त्या भागातले लोकप्रतिनिधी असतील, खासदार असतील, आमदार असतील, रीतसर त्याची पत्रिका असते, त्या त्या डिपार्टमेंटचे ते ते अधिकारी असतात, त्या लोकांना बोलवलं जातं, त्या त्या भागातले काही आणखीन सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते यांना बोलून त्या ठिकाणी त्या कामाचं भूमिपूजन असेल किंवा लोकार्पण सोहळे असतात, या पद्धतीने केले जातात. कारण शेवटी समाज हितासाठी किंवा समाजाचा विकास करण्यासाठीच हे भूमिपूजन त्या ठिकाणी किंवा विकास कामे केले जातात. पण माझ्या माहितीने असं कोणतंही भूमिपूजन या ठिकाणी डबल झालेलं दिसत नाही, हे रोमर असू शकतं.
येणाऱ्या नगरपालिका पंचायत समिती निवडणुका उद्धव बाळासाहेब ठाकरे उद्धवसाहेब ठाकरे स्वतः आणि त्यांच्या पक्षाचे नेते संजय राऊत साहेब यांनी सांगितले की आम्ही स्वबळावर लढण्याची आमची तयारी चालू आहे. काँग्रेसमधून सुद्धा तसा सूर बाहेर येत आहे की बाबा आम्ही सुद्धा स्वतंत्र लढावं. पण मेहकर मतदारसंघात विधानसभा निवडणूक झाल्यापासून काँग्रेसच्या बैठका नाही, काँग्रेसची एकजूट कुठं दिसत नाही, नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या दृष्टीनं काँग्रेस कुठेही दिसत नाही. काँग्रेसचे नेते फक्त सिद्धार्थ खरात साहेब यांच्या सत्कारापुरतेच मर्यादित राहिले अशी काँग्रेसच्या लोकांमध्ये चर्चा आहे, काय सांगा?
नाही, अत्यंत चुकीची कल्पना आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी अजूनही कायम आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, शरद पवार साहेब असतील, कालच त्यांच्या बैठकीत चालू आहेत, काँग्रेसचे नेते आमचे त्या ठिकाणी होते आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ह्या कशा लढायच्या या संदर्भात सुद्धा मुंबईला त्या ठिकाणी चर्चा चालू आहे. पण महाराष्ट्रामध्ये नेमकं काय होईल मी तर काही सांगू शकत नाही, मी काही वरिष्ठ नेता नाहीये. परंतु काल चिखलीला राहुल बोंद्रे यांनी बैठक अरेंज केली होती, अनुराधा कॉलेज चिखलीला. त्या बैठकीचे अध्यक्ष आदरणीय शिंदे साहेब त्या ठिकाणी होते आणि त्या ठिकाणी जवळपास विद्यमान आमदार खरात साहेब असतील, विद्यमान आमदार लिंगाडे साहेब असतील, माजी आमदार बंटी सपकाळ असतील, माजी आमदार एकडे साहेब असतील, माजी आमदार सानंदा साहेब असतील, हे सर्व माजी चार पाच आमदार, मग आमचे शांभव उमाळकर असतील, वेगवेगळे सर्व पदाधिकारी, रा-, राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे, सेनेचे सर्व पदाधिकारी, मेहकरमधून मी होतो, आमचे गुंबे साहेब होते आणि सर्वच लोक त्या ठिकाणी एक निर्णय घेण्यात आला की महाराष्ट्रामध्ये जे व्हायचं ते होईल, परंतु बुलढाणा जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी आपल्याला घट्ट करायची आणि ज्या निवडणुका स्थानिक स्वराज्याच्या नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या निवडणुका एकत्रितपणे आपल्याला लढायच्या असा काल सूर त्या ठिकाणी बांधण्यात आला. आणि निश्चितच येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका मेहकर नगर परिषद असेल, ग्रामीण भाग असेल, ह्या सर्व निवडणुका आम्ही महाविकास आघाडीच्या बॅनरखाली लढणार आहोत. याबद्दलची एक वाक्यता काल शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली चिखलीला झाली. परत परत बैठक येऊन तिला चांगल्या प्रकारचं एक प्रकारचं घट्ट त्या निर्णय करून महाविकास आघाडीचं वातावरण जिल्ह्यामध्ये कसं राहील, मग येणाऱ्या जिल्हा परिषदवर महाविकास आघाडीचा झेंडा कसा फडकेल, मेहकर नगर परिषदवर महाविकास आघाडीचा किंवा इतर ठिकाणी सुद्धा या पद्धतीने आमची वाटचाल चालू.
विधानसभेची जागा उबाठाकडे गेली, त्यांचे उमेदवार विजयी झाले. काँग्रेसने एक अधिकार, हक्काचा अधिकार जो होता या विधानसभेवर, हे वरी वाटा म्हणजे वाटाघाटी घडल्यामुळं त्यांना तो अधिकार सोडणं पडला. नगरपालिकेच्या निवडणुका येतात, आपल्या नगरपालिकेची जागा काँग्रेसला सुटायला पाहिजे किंवा सुटलीच पाहिजे किंवा तुम्ही मागणारच, असं काही तुमच्या चालू आहे का काँग्रेसमध्ये? किंवा एक आमदार ते उबाठाचे झाल्यामुळं त्यांच्याकडे ही जागा जाणार असं काही?
नाही, आज रोजी सीट शेअरिंगचा प्रश्न नाहीये. आज रोजी प्रायमरी मिटिंग आमची की आपण महाविकास आघाडीने एकत्रित निवडणूक लढली पाहिजे या गोष्टीला फारसं महत्व आहे. आणि जेव्हा एकत्रित आम्ही निर्णय परत फायनल होईल वरिष्ठ पातळीवर चर्चा करून, तेव्हा सीट शेअरिंगच्या संदर्भात चर्चा केली जाईल. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पक्षाची ताकद असेल, ज्या ज्या ठिकाणी सक्षम उमेदवार असतील त्या त्या पद्धतीने सीट शेअरिंग होईल. या ठिकाणी सर्वे केल्या जातील. या ठिकाणी जर महाविकास आघाडीच्या नेत्यांना वाटलं की या ठिकाणी काँग्रेसची स्थानिक ताकद आमची जास्त आहे, निश्चितच ती जागा काँग्रेसला सुटेल. कारण गत काळामध्ये काँग्रेसचेच नगराध्यक्ष या ठिकाणी राहिलेले, मग ती लोणारची नगर परिषद असेल, मेहकरची नगर परिषद असेल, निश्चितच काँग्रेसच्या लोकांचा आग्रह ही जागा सोडावी या पद्धतीने राहणार आहे, आमचाही तो राहणार आहे. परंतु शेवटी तिकीट देण्याचा प्रश्न किंवा सीट शेअरिंगचा प्रश्न महाविकास आघाडीचे जे ठरवतील आमचे वरिष्ठ नेते तो आम्हाला मान्य राहील.
जर समजा काँग्रेसला जागा गेली, महाविकास आघाडीमध्ये गेली, तुम्हाला भेटली वरून किंवा वेगवेगळ्या निवडणुका लढल्या गेल्या, तर तुमच्या पक्षाकडून तुमच्या पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी काही दोन तीन नाव आहेत का सध्या?
नाही, आता कसं आहे की अजून कुठल्याही प्रकारची निवडणूक घोषित झाली नाही, त्यामुळं जे जे काही उमेदवार असतात ते काही अजून समोर आलेले नाही. परंतु प्राथमिक चर्चेमधून जे जे काही उमेदवार या ठिकाणी समोर आले किंवा आम्ही निवडणूक लढणार असे दोन तीन नाव आमच्या समोर आहेत, परंतु अजूनही नावं त्या ठिकाणी वाढू शकतात.
कोणते नाव?
कारण नगर आता आज रोजी आरक्षण पडायचं, ते ओबीसी आरक्षण पडतं, महिला आरक्षण पडतं, एस सीचं आरक्षण पडतं, याबद्दल कोणताही अजून काही त्या ठिकाणी निर्णय झालेला नाही.
सध्या कोणते दोन तीन नाव आहेत मग?
आज रोजी माजी नगराध्यक्ष जे आहेत आमच्याकडे, माजी नगराध्यक्ष कासमभाई गवळी असतील, माजी नगराध्यक्ष विलासराव चनखोरे जे असतील, हे दोन नावं अजून काँग्रेसच्या समोर आहेत की या लोकांना दोघांना निवडणूक लढवायची त्यांनी अशी इच्छा व्यक्त केलेली आहे. अजूनही नाव वाढू शकतात आणि आरक्षण पडल्यानंतर वेगवेगळ्या भूमिका येऊ शकतात. दोन नावं अजून काँग्रेसच्या समोर आहेत की या लोकांना दोघांना निवडणूक लढवायची त्यांनी अशी इच्छा व्यक्त केलेली आहे. अजूनही नाव वाढू शकतात आणि आरक्षण पडल्यानंतर वेगवेगळ्या भूमिका येऊ शकतात समोर, वेगवेगळे कॅन्डिडेट सुद्धा समोर येऊ शकतात. कारण बरंच पाणी अजून पुलाखालून जायचंय, अजून निवडणूक जाहीर झालेली नाही आणि निवडणूक जेव्हा जाहीर होईल त्या त्या पद्धतीनं समोर येतील.
दोन नाव तुम्ही सांगितले, एक विलास भाऊचं आणि एक कासमभाईचं. दोघांपैकी कोणाचा एक उमेदवार किंवा कोण नगराध्यक्ष व्हायला पाहिजे किंवा कोणा मागं नगराध्यक्ष असताना एक मेहकर शहराचा विकासात्मक कायापालट केला होता आणि लोकांचा किंवा काँग्रेसचा विश्वास या उमेदवाराकडे जास्त आहे असं तुम्ही सांगू शकाल का? कारण तसं तुम्ही सांगणार नाही, एका पक्ष उमेदवाराचं नाव तुम्ही सांगू शकणार नाही, पण तुलना करू शकता तुम्ही.
नाही, तुलना आम्ही करणार नाही, कारण ते दोघेही काँग्रेसचे नेते माजी नगराध्यक्ष राहिलेले आहेत. आपापल्या परीने त्यांनी आपापल्या काळामध्ये त्या त्या वेळची जी व्यवस्था असतील त्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. मी इथला विधानसभेचा एक पक्षनेता आहे, त्यामुळं मी आजच तुलनात्मक करून यांना द्या त्यांना देऊ नका हे करा ही भूमिका आज मी मांडणार नाही. शेवटी काय असतं, तिकीट देणं हा वरिष्ठ नेत्यांचा एक तो अधिकार असतो. मग त्या ठिकाणी आमचे वासनिक साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष असतील, त्यानंतर इथे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष असतील, इथले आम्ही स्थानिक नेते असो, शामभाऊ उमाळकर असतील, हे सगळे लोक एकत्रित बसून तो निर्णय होत असतो. आणि या गोष्टीला आजच तिकीट याला देणार त्याला देणार हा भूमिका मांडणं योग्य होणार नाही. शेवटी काय, व्यक्ती हा त्या पक्षाचा प्रतिनिधी असतो, व्यक्तीपेक्षा पक्ष संघटना ही महत्वाची असते आणि पक्ष संघटनेमध्ये काम करणारे काँग्रेसचे सामान्य कार्यकर्ते व्यक्तीपेक्षा त्या पक्ष संघटनेवर प्रेम करत असतात. त्यामुळे जोही उमेदवार काँग्रेस पक्ष देईल, काँग्रेस पक्षाला जो योग्य वाटेल तो उमेदवाराचं काम ताकदीनं काँग्रेस पक्ष करते.
जर मेहकर नगराध्यक्ष आरक्षण एस सी साठी निघाला कदाचित तर कोण उमेदवार असेल?
नाही, आता आरक्षण जर एस सी साठी निघालं तर बरेच उमेदवार त्या ठिकाणी येऊ शकतील. एस सी साठी जर आरक्षण निघालं तर आज रोजी सांगता येत नाही, कारण काय शेवटी राजकारणामध्ये लोक शांततेने संयमाने समोर येत राहतात. त्यामुळे आज रोजी काही नावं असे एकदम सांगता येणार नाही की एस सी साठी निघाल ते महिला निघतं, पुरुष निघतं, ओबीसी निघतं, आज काय आपण सांगू शकणार नाही.
हे ते काँग्रेसचे अनंतराव वानखेडे साहेब आपल्यासोबत, काँग्रेसचे एक निष्ठ अं, कार्यकर्ते येतात, पक्षनेते येतात. विधानसभेची निवडणूक सुद्धा त्यांनी लढलेली आहे. महाविकास आघाडीमध्ये सिद्धार्थ खरात साहेब यांना निवडून आणण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा, म्हणजे पूर्ण काँग्रेसचा सिंहाचा वाटा आहे. मेहकर मतदारसंघात उद्घाटन, भूमिपूजन या गोष्टीवरून आजी माजी आमदारामध्ये जी चढाओढ सुरू आहे त्याबद्दल सुद्धा त्यांनी व्यवस्थित मार्गदर्शन केलं. नवीन आमदार जे झाले त्यांनी नवीन निधी आणायला पाहिजेत अशी जनतेमध्ये चर्चा आहे. जुन्याच आमदारांना आणलेला जर विकासाचे भूमिपूजन होत असतील तर विधानसभेमध्ये जे सिद्धार्थ खरात साहेब यांनी आश्वासन जनतेला दिले की अनुशेष भरून काढणार, जर रायमुलकर साहेबांनी कामं आणले असतील तर मग विकास झाला नाही का, असा सुद्धा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा किंवा महाविकास आघाडीचा झेंडा नगरपालिकेवर फडकेल असे सुद्धा अनंतराव वानखेडे यांनी सांगितले. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.